नमस्कार मित्रांनो, इनफर्टिलिटी हा खूप कॉमन आज शब्द आपण वापरतो. जर लग्न झाल्यानंतर विदिन स्पॅन ऑफ दोन ते तीन वर्षामध्ये जर तुम्हाला मुलबाळ होत नसेल तर सर्वात प्रथम तुम्ही काय करा, I V F सेंटरला न जाता तुम्ही तुमच्या फक्त सिमेनची तपासणी करा. जर धातू तपासणी जर केली त्याच्यामध्ये फक्त बघा, जर धातूचं प्रमाण जर प्रॉपर असेल, त्याची मोटिलिटी प्रॉपर असेल तर मग तुम्ही I V F centre किंवा स्त्रीरोग तज्ञ डॉक्टरांची मदत घेऊ शकता. पण जर एक्झामिनेशन केल्यानंतर जर तुमच्या शुक्रजंतूमध्ये काही दोष असतील, जसे की ऑलिगोस्पर्मिया असेल किंवा ॲझोस्पर्मिया असेल किंवा ॲस्थेनोस्पर्मिया असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हा येऊ शकता. याच्यावर मी प्रॉपर ट्रीटमेंट देऊन तुम्हाला या समस्यापासून चांगल्यात चांगलं औषध औषध उपचार करण्याचा चांगलाच चांगला प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो, जास्त खर्चामध्ये न जाता सर्वात जर सोपी तपासणी असेल तर तीनशे रुपयामध्ये सिमेन एक्झामिनेशन होते, ती पहिले एक्झामिनेशन करा. नाही तर तुम्ही काय करता, स्त्रीरोग तज्ञ डॉक्टरकडे जाता, तुमच्या मिसेसची फाईल बनवून घेता आणि शेवटी तुमचा जो म्हणजे डायग्नोसिस होतं किंवा ॲझोस्पर्मिया असल्यामुळं तुम्हाला कंपल्सरी पुरुषाला ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं.